फ्रेंड्स, बेलफळ म्हटले का सगळ्यांनाच माहिती का त्याचे औषधी गुणधर्म किती असतात ते. बेलफळ हे नाही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. याच्यात सी व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं आणि शिवाय उन्हाळ्यामध्ये तर बेलफळ आरोग्यासाठी खूपच चांगले असते. त्याचं सरबत, जाम किंवा तुम्ही त्याचा मुरब्बा, कँडी, भरपूर काही अशा रेसिपी त्याच्या बनवू शकतात. तर असं याच पद्धतीने आपण एक रेसिपी बनवली बेलफळाची. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर यासाठी मी असे पिकलेले बेलफळ घेतलेले. तर हे बेलफळ आपल्याला असे फोडून घ्यायचे लाकडाच्या साहाय्याने किंवा दगडाच्या साहाय्याने, तुम्हाला ज्या पद्धतीने फोडता येईल असे लगेच इझी फुटतात ते. तर अशा पद्धतीने आपण हे बेलफळ फोडून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यातला गर आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा. तर बघू शकता इतका छान असा मस्त असा पिकलेला गर आहे याच्यामध्ये. तर हा गर आपल्याला पूर्ण संपूर्ण असा वाटीत काढून घ्यायचा आहे. तर बेलफळ खाल्ल्यामुळे ना ज्यांना जुलाबाचा त्रास होतो किंवा ज्यांच्या आतड्यांना सूज आलेली असते तर तीसुद्धा कमी होते रोज बेलफळ खाल्ल्याने. तर त्याच्याने त्या आतड्यांची सूज कमी होते किंवा ज्यांना जुलाब होतात तर त्यांनाही तो फायदेशीर असतो. कफ मोकळा होतो त्याच्याने आणि पचनशक्ती पण वाढते. तर हे अशा मस्त आपले हे बेलफळाचे फायदे आहे बघा. तर आपण या बेलफळ आता हा गर काढून घेतलेला आहे सगळा चमच्याने. मग याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि असा गर तो कुस्करून घ्यायचा, हातानेच कुस्करून घ्यायचा आहे, कारण त्याच्यात बारीक बारीक अशा रेषा असतात, मग त्याच्या अशा गुठळ्या तयार झालेल्या असतात बेलफळामध्ये. तो तो असा कुस्करून कुस्करून सगळा आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने आपल्याला हा सगळा गर असा कुस्करून घ्यायचा आहे आणि मोकळा करायचा आहे. नंतर मग एक गाळणी घेऊन आपल्याला या पद्धतीने असा त्याचा गर गाळून घ्यायचा आहे. तर मी आता हा एक लाकडी दांडा घेतला आहे, त्याच्याने असा गाळून घेते. तुम्हाला पाहिजे तुम्ही फुलपात्र, वाटी काहीतरी असं घेऊन त्याच्याने असं फिरवून घेऊ शकता आणि असं गाळू शकता तो. तर याच पद्धतीने म्हणजे त्याचा गर बरोबर असा गाळणीतून खाली पडत होतो. मग आता बघू शकता तुम्ही याच पद्धतीने असा सगळा गर मी गाळून घेतलेला आहे. तर एकदम घट्टसर असा त्याचा गर तयार झालेला आहे आणि या बिया वगैरे त्याच्या अशा क त्याच्यातल्या ज्या धागे धागे असतात ते बाजूला निघालेले. मग आता हा गर आपल्याला वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे. तर हा दोन वाट्या असा मोजून घेतलेला आहे, तर बरोबर तो दोन वाटी असा हा गर भरतो आपला. बघू शकता असा दोन वाटी पूर्ण आपला हा गर भरलेला आहे. मग आता हा गर मोजून घेतलेला आहे. म्हणजे जेवढा आपला बेलफळाचा गर आहे तर तेवढ्याच आपल्याला त्याच्यात एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही खडी साखरही घेऊ शकता. मी इथं गुळाचा वापर केलेला आहे. मग आता ह्या दोन वाट्यांचा आपण पुन्हा या मोठ्या वाटीत आपल्याला ओतून घ्यायचा आहे तो आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे. मग आता शक्यतो हे बनवताना तुम्ही स्टीलचं भांडं घ्या. आता मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये आपण हा गर ओतून घेऊ.
आणि जाडबुडाचं भांडं घ्या शक्यतो, म्हणजे ते खाली लागायला नको या हिशोबाने आपण जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे आणि मी स्टीलचंच घ्यायचं आहे शक्यतो. मग आता आपण हे गॅसवर ठेवून देऊ आणि कमी गॅसवर आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे. कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला हे कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे आणि सारखं मधून मधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत. म्हणजे आता आपण याच्यात थोडंसं असं क अर्धा कपभर पाणी टाकलेलं आहे, मग ते पाण्याचं प्रमाण कमी व्हायला पाहिजे आणि तो गर असा घट्टसर व्हायला पाहिजे. मग ह्या हिशोबाने आपल्याला सतत ते हलवत राहायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मग त्याचा हळूहळू रंग बदलत जातात. तुम्ही बघू शकता याचा रंग असा बदललेला आहे आणि घट्टसर असा तो गर व्हायला लागलेला आहे. मग जसं जसं तो घट्ट होतोय तसं तसं आपण ते हलवतच राहायचं आहे. मग ह्या पूर्ण रेसिपीला कमीत कमी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो बनवायला, कारण याला हळू कमी गॅसवरच करायचा राहतो. मग आता हे घट्ट झाल्यानंतर थोडंसं आपल्याला त्याच्यात एक वाटीभर आपल्याला गूळ टाकायचा. गूळ मी अगोदर किसून घेतलेला आहे, म्हणजे तो विरघळायला वेळ लागणार नाही आपल्याला. मग आता संपूर्ण गूळ आपण त्याच्यात टाकून घेतलेला आहे एक वाटीभर आणि मिक्स करत राहायचं आहे. आता जोपर्यंत आपला गूळ त्याच्यात विरघळ होत नाही आहे, मिक्स होत नाही तोपर्यंत असा व्यवस्थित असा मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे तो बरोबर त्याच्यात पगळून जाईल सगळं गूळ आपल्या त्या गरामध्ये बेलफळाच्या व्यवस्थित असं मिक्स होईल. मग असं कंटिन्यू आपण हे हलवत राहायचं आहे शक्यतो. मग जसं जसं आपण हे मिक्स करत जाऊ तसं तसं आपला हा गूळ त्याच्यात विरघळून जाईल. आता बघू शकता त्याच्यात गूळ आपला चांगला मिक्स झालेला आहे. मग आता हे पुन्हा आपलं पातळ दिसायला लागलेलं आहे हे, कारण आता गुळामुळे आपल्याला हे पातळ झालेलं आहे. मग याच्यात एक टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला एक लिंबाचा रस किंवा एक चमच्याभर रस तुम्ही त्याच्यात टाकायचा आहे. त्यातलं लिंबामुळे ना आपण जे हे बनवणार आहोत बेलफळाची रेसिपी तर तिची त्याची टेस्ट खूप छान लागेल, अशी थोडीशी मस्त म्हणजे वेगळीच चव येते त्याच्याने, असं छान लागेल. आता हे बघू शकता तुम्ही मिक्स करत राहायचे, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि सतत सतत आपल्याला हे चमच्याने हलवत राहायचे जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मधून मधून हलवत राहायचे. आता बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. गूळ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटलं होतं, पण पुन्हा आपण ते सारखं गॅसवर ठेवून ठेवून आपण ते आटवलं आहे.
अंधार पडतोय.
बघू शकता आता मस्त असं हे घट्टसर तयार झालेलं आहे.
फ्लॅश लाईट ऑनच नाही झालाय.
आता एक साईडला असा त्याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे, बघू शकता ना. आता भांडं सोडायला लागलेलं आहे, जिकडं आपण चमचा फिरवलं तिकडं ते गोळा होतंय, म्हणजे मग याचा अर्थ आपली ही रेसिपी तयार झालेली या पद्धतीने अशी. तर मग आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचं एकदा. आता एका प्लेटला आपण तूप लावून घेऊ आणि त्याच्यात काढून घ्यायचं हे. आता जसं जसं आपलं हे गोळा व्हायला लागलं मग समजून घ्यायचं हे आपलं झालेलं आहे. असं भांडं सोडायला लागलं का मग समजून घ्यायचं, म्हणजे जी ज्या साईडने आपण चमचा फिरवतो ना त्या साईडने हे फिरतंय, म्हणजे मग याचा अर्थ आपली ही रेसिपी तयार झालेली. मग आता एका प्लेटमध्ये हे गरम गरमच काढून घ्यायचे.
हे बघा, असं पडतसुद्धा नाही आहे ते, म्हणजे एकदम असं घट्टसर आपलं हे तयार झालेलं आहे. मग याच्यावरून ओळखायचं की आपण आपली रेसिपी तयार झालेली. मग आता हे पूर्ण चमच्याने असं काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं. एक ते दीड तास आपल्याला ते चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर मग आता हे बघू शकता, एक ते दीड तासानंतर ते थंड झालेलं आहे. मग आता आपण त्याचं गोळ्या तयार करायच्या. एक साईडला एका पे प्लेटमध्ये मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर घेऊ शकता, नाही पाहिजे तर नाही घ्यायची तरी चालेल. मग अशा पद्धतीने आपला हा गर असा घट्टसर तयार झालेला आहे. मग याच्या आपण आपण गोळ्या तयार करून घेऊ. जेवढ्या आपल्याला साईजच्या पाहिजे त्या पद्धतीच्या आपण गोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. वरून याला आपल्याला पिठी साखर लावून घ्यायची. तर मस्त आपली ही बेलफळाची कॅन्डी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही वर्षभर असे साठवून मस्त जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा करून खाऊ शकता. आणि जेव्हा काही तुम्हाला वाटलं पोटाचा आजार आहे, पोट दुखतंय वगैरे किंवा कोणाला जुलाब होत आहे, तर ही पटकन एक गोळी तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता, तुम्हीही खाऊ शकता. तर अशी मस्त आपल्या ह्या बेलफळाचे कॅन्डी तयार झालेली बघू शकता, एकदम छान अशा. आणि ह्या अशा वर्षभर आपल्या आरामात टिकू शकता. एका काचेच्या बरणीमध्ये अशा भरून साखर लावून भरून ठेवायचे आहे, म्हणजे आरामात त्या आपल्या वर्षभर टिकतील. याच पद्धतीने आपण सगळ्या गोळ्या अशा तयार करून घ्यायच्या आहे. तर जशा जशा आपल्याला त्याला तेल लावायची का तूप लावायची अजिबातच गरज पडत नाही, कारण त्या अजिबातच हाताला चिटकत नाही. एकदम मस्त अशा आपल्या ह्या गोळ्या छान अशा तयार होतात, ह्या कॅन्डी तयार होतात. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ही बेलफळाची कॅन्डी एकदा तरी घरी अवश्य बनवून बघा. औषधी आरोग्यासाठी एकदम फायदेशीर अशी ही आपली बेलफळाची कॅन्डी तयार झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.